सगळं टाका देऊन, काय ठेवू नका. किती लागतंय ना ती बाजूला बघून काढा. पप्पा बघ आता काय काय टाकते ते.
नाही, मी दोन डझन घेत असते बघ पप्पा कडे.
काय
हम्म.
कशाला आता भांडी? हळूच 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 हळूच.
हे असलं घेतोय का?
नाही, तसलं हम्म.
नाही का? हे असलं असलं घेतोय.
घेतोय नाही.
माझे भांडे येऊन द्या.
काय काय त्याच्यात?
माझे भांडे कोणी मी काढून ठेवणार.
सर सर तू वतू दे की मला खाली.
सर सर दिदी.
हा, आज भंगारच विकतोय फक्त.
इथे भंगारवाला आले म्हणाव, भंगार घ्यायला. होय ना ना इथे भंगारवाला आले, भंगार घ्यायला लागले.
ए बघ, हे भांडी काढ पोरे, भांडी काढ तुझी.
नाही, टाका की, टाका की, घेते की मी.
हा
टाका तसं बी ते झाड आहे ते.
बघ, भांडी घ्यायची का?
नको नको, थांबा, ती आली.
घ्यायची का काय सांग. या या.
स्टँड लोक हे काय मोबाईलचं स्टँड व्हायचंय का हे?
नाही, खराब झाले.
होय, बघ बघ लवकर. ओके दादा, छान लय भारी आहे त्या, छान लय भारी आहे त्या.
हम्म?
ओके, ह्याच्यात छान्या पण आहे त्या.
लय दिवसात छेने ती.
ओके, तर कसलं आहे, भारीची छानी आहे ती.
पारीच होय.
हा, आणि मग ही सेंटरिंगची छानी शेवा ठेवली आहे.
हम्म.
आ?
पोलाद आहे का?
लोकांना पिवर राहिला का?
लोखंडी.
हा,
पोलाद असला की ठीक आहे.
बनवून घेतल्या ते. आता मी काम सोडलंय म्हणल्यावर काय करायचं?
काय करायचं याला?
ती करा की खाली, ती करा की खाली.
ठेवून गांजायला लागलाय.
वहिनी.
ये
बघ हे बघ पटदिशी कचरा पण न्यायचा ह्यातला.
ते तसल्या बाटल्या नाही.
ही बाटल्या नाही घेत लागा का तिकडं गावात मरणाची उडाकते ती बाटल्या.
नाही ते बाया घेतात, ते असणारे बाया आहेत का, त्यांचं दुकान वेगळं असतं, आमचं वेगळं आहे.
हे पोरीचं खेळणं पण आहे बघ.
टाका तुमची बॅटरी ती.
चार्जर पण टाकले तर काय ह्याच्यात
तुम्हीच टाकले ते.
बघ की आता चालू चार्जर टाकले ह्याच्यात.
<laughs> येणार चांगलं आहे.
नारसाळाचा राहिलंय का लागा काय?
रात्र मिळणार.
मम्मी तो तुझा क्लिप.
ते जाऊ दे क्लिप फिलिप
अगं ती नाही, नवीन आहे.
दिदे चांगलं आहे की पाणी भरायला.
नाही नाही लागत.
राहू दे ती बाटली. बाटल्या तर किती टाकून दिले ते
नवीन आहे त्याच्यात.
बघ हो एवढं सामान आहे एकायचं. स्टँड देऊ दे का ते मोबाईलचं?
त्यांचं देऊ द्या.
जाऊ दे मग.
धरा मम्मी.
बघ हे हो चाललं सगळं आता प्लॅस्टिक प्लॅस्टिक बाजूला काढतोय.
ए तुझा डबा बघ माही जपळ.
ही केळणे, ही केळणे राहून दे का हे असला.
मम्मी
हा ती राहू द्या खेळणं. पैसे सगळं भंगाराचं भैया मला बरं का, कारण हे भंगार मी ठेवलेलं होतं जपू जपू.
थोडं टाक, थोडं थोडं
होय ओ ओ ऐका की भंगाराचे पैसे कोणाला?
थोडं टाक, बारका असतो.
हा थांब बारकं टाकतो. हा
अयो छान्या पण द्यायला लागला तुम्ही. ते हातोडा कसला आहे अहो लोखंडी.
हो का,
आ
दोन किलो करतो डायरेक्ट, तुमचं जात दीड किलो.
ते दीड किलो झालं काय?
हम्म.
ऐका की पैसे कोणाला ह्याचं?
हा थांब गे जरा
आ <laughs> अव छान्या ही
बघ.
टाक.
कसलं आहे तर ती गजन हिन कस सगळं द्यायला लागला तुम्ही तर.
हो का, ही दोन किलो.
हा ही दोन किलो.
हां
सगळं गेलं असतं कुठं पण ठेवलं होतं मी नीटनाटकं सगळं एका जागेवर.
आता काय इथं काय राहिले? ढेकळं राहिली का?
मोबाईल घे.
ते घ्या की खालचं गोळा करून सगळं. तो ते चिमटं पप्पाचं पहिलं कामाचं कशाचं होतं हो ती?
हा
एम एस सी बी मध्ये होतं तेव्हा आहे ना.
झालं का?
टाचण्या तर भैया असल्या इतक्या होत्या टाचण्या तर आमच्या घरात लय टाचण्या होत्या.
होय,
आ
बघा लोकां लोकां बघा.
लोकांना आता कुठनं काढू ही? कमी कर. दे की एकशे ऐंशी का कांदीस हो चिल दहा झालंच टोकळ.
हम्म.
हो हो पाच सुद्धा आहे तर गाड्याकडं आहे का?
हम्म, सगळं आणावं लागतं.
सगळं काय?
नाही नाही खोलून द्या.
मी काय केलं माहित आहे?
मी सांगू का काय केलं तिने?
ह्यांनी दो काय केलं,
तिने आम्ही दोघांनी बोट साफ केली, अं, त्याच्यातला कचरा काढला, सगळं केलं आणि ही लास्टला आली आणि मग झाडून काढत बसली आणि मग हिने हिने त्या भांगरवाल्याचं पैसे घेतलं. अं,
भंगारवाल्याचं घेतलं वय. मी घेतलं का काय भंगाराचं पैसे घेतलं मी.
आम्ही घ्यायचं सोडून.
माझ्याकडेच आहेत ती सगळं पैसे. आम्ही घ्यायचं सोडून म्हणजे मी तिथं किती कष्ट केले तुम्हाला माहित नाही हो का. ती भंगार नीट ठेवणं सुद्धा एक कष्ट असतंय.
दादा के मागापासून माझं करते करते.
आणि बाई बाया सगळं जपू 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 ठेवत असते त्या.
पाणी भर, पाणी भर बाटली.
हे ठेवा ते ठेवा ते ठेवा असं करते तर बायका. अजून दोन सुट्टी चिल्लर आहे माझ्याकडं थोडी. तर
माझ्याकडं अख्खी बंडल आहे
भर.
स्वयंपाक करता करता उठून गेले होते मी, काय ठेवायचं काय नाही करायचं ते दाखवायला.
दादा.
तर <laughs> विकलं आज सगळं. जाऊ दे आता, चला स्वयंपाक झालाय, अजून कामं भरपूर आहेत. उजेड कसा पडतोय निळा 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 इथं.